नवी मुंबईत सिडकोच्या घरांच्या वाढलेल्या किमतींमुळे नागरिकांची नाराजी उफाळली आहे. ओ देवाभाऊ, 15 दिवसात घरांच्या किमती कमी करण्याच्या आश्वासनाचे काय झाले, असा थेट सवाल नागरिकांनी बॅनरच्या माध्यमातून सिडको प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांना दिला आहे. शहरातील विविध भागात नागरिकांनी हे बॅनर लावून आपली नाराजी व्यक्त केली आहे. सिडको घरधारकांचे म्हणणे आहे की अनेकदा किमती कमी करण्याचे आश्वासन देण्यात आले, मात्र प्रत्यक्षात काहीच बदल झालेला नाही. घरांच्या वाढलेल्या दरांमुळे सामान्य कुटुंबियांसाठी घर घेणे कठीण झाले आहे आणि या मुद्द्यावर नागरिकांचा असंतोष दिवसेंदिवस वाढत आहे. या बॅनरबाजीमुळे पुन्हा एकदा सिडको घरांच्या किमतीचा मुद्दा चर्चेत आला आहे. नागरिकांनी स्पष्ट केले की लवकरच सवलत न दिल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र केले जाईल. सिडको प्रशासन आणि राज्य सरकार आता या वाढत्या असंतोषाकडे कशी भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आमचं माननीय मुख्यमंत्र्यांना एकच निवेदन आहे की तुम्ही ह्याला ज्या सिडकोच्या घराच्या किमती कमी करण्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं, कारण म्हाडाच्या ज्या घरांच्या किमती आहेत त्या फारच किफायतशीर आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या अशा आहेत आणि जेणेकरून म्हाडाच्या घरांना जास्त पसंती आहे आणि त्याला एका घराच्या मागे जवळजवळ 500 ते 1000 म्हणजे ॲप्लिकेशनची त्यांना रीग लागलेली असते आणि त्याला डिमांड जास्त आहे. तर इथे सिडकोचं काय झालं आहे की ज्या सिडकोच्या इमारती आहेत त्या सिडकोच्या भूखंडावरच बांधल्या गेल्या आहेत, त्यामुळे सिडकोना ह्या ज्या जमिनी विकत कुणाकडून घ्याव्या लागल्या नाही किंवा त्याच्यामध्ये लँड कॉस्ट कमी करावा आणि रेडी रेकॉर्नर दराप्रमाणे. आणि जसं विधिमंडळात सांगण्यात आलं होतं की जवळपासच्या परिसरामध्ये जो म्हाडाचा जो रेट असेल तो सिडकोच्या घरांना आम्ही लागू करावा, त्या आश्वासनाची शासनाने पूर्तता करावी आणि सगळ्यांना ही दिवाळीची एक आनंदाची बातमी द्यावी, हे निवेदन आहे.
आमची मागणी सातत्याने हीच राहिलेली आहे की या घरांच्या किमती अव्वाच्या सव्वा आहेत, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या नाही आहेत. या ज्या ज्या नोडमध्ये वेगवेगळ्या घरं काढलेली आहेत तिथल्या प्रत्येक नोडचा रेडी रेकनरचा अभ्यास केला असता निश्चितच या घरांच्या किमती जास्त आहेत. त्याचप्रमाणे आम्ही माहिती अधिकारामध्ये जी माहिती मागवलेली आहे त्याच्यामधून आम्हाला मिळालेली घरांची कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि घरांसाठी दिलेल्या बिल्डरला निविदा, त्यामध्ये आलेली वर्क ऑर्डर, कार्यादेश, त्याच्यामधील घरांचा जर का आपण प्रति स्क्वेअर फूटचा विचार केला तर निश्चित 2600 आणि 2400 असे दर मिळालेले आहेत. तर ह्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर घरांच्या किमती कमी होणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आज आम्ही देवाभाऊंना बॅनरच्या माध्यमातून एक निवेदन देऊ इच्छितो की घरांच्या किमती कमी होण्यासंदर्भात लवकरात लवकर बैठक घेऊन लवकरात लवकर निर्णय घ्या तुम्ही, आणि हा निर्णय फक्त तुम्हीच घेऊ शकता. त्याच्यामुळे आम्ही आज हे बॅनर लावून निवेदन दिलेलं आहे. निश्चित याची दखल घेतली जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला घरांच्या किमती कमी होतील.
आश्वासन नाही पूर्ण झालं तर काय पुढची भूमिका काय असेल?
आश्वासन जर का पूर्ण नाही झालं तर निश्चित आम्ही येणाऱ्या नोव्हेंबरच्या 10 तारखेपर्यंत सर्वजण सामूहिक घरांचं सरेंडर सिडकोमध्ये जाऊन करू.